धानिवरी ग्रामपंचायत, लुपिन फाउंडेशन आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमानाने धानिवरी येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये ओसरविरा, धानिवरी, आवढाणी, महालक्ष्मी, कांद्राडी, आंबोली येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेतला. तसेच डोळ्याचे ऑपरेशन ढवळे हॉस्पिटल यांच्याकडून मोफत करण्याचं नागरिकांना सांगितले. यावेळी गावचे सरपंच शैलेश कोरडा कार्यक्रमाला उपस्थित होते. यामध्ये कार्यक्रमाचे सर्व नियोजन गावातील सामाजिक कार्यकर्ते नामदेव चेत्या तांबडा, भिकुशंकर चव्हाण, विजय तल्ला यांनी केले. तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
ते काय आता आम्हाला म्हणजे दुखत होते. एक झाड आहे, एक. हा, काम केल्यावर
जात नाही का?
वजन वगैरे उचलल्यावर नाही, वजन म्हणजे हे आता.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.